नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sagar Rathod farming life या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, मी आज उभा आहे कलिंगड या पिकाच्या प्लॉटमध्ये. मित्रांनो, सप्टेंबर महिना चालू झालेला आहे. पावसाळी ह्या कलिंगडाची लागवड केलेली आहे मित्रांनो. तर या पावसाळ्यामध्ये आपल्याला कलिंगड पिकावर तीन आजार हे खूप आपल्याला त्रासदायक आहेत आणि त्यामुळे आपल्या प्लॉटची जवळपास पन्नास ते साठ टक्के मोठं हे नुकसान होऊ शकतं किंवा त्यापेक्षाही जास्त होऊ शकतं. मित्रांनो, माझ्या हातात दोन पानं आहेत. या ठिकाणी बघा, हा जो पहिला जो पान आहे मित्रांनो, हा आहे पावडर मिल्डोचा. बघा, या ठिकाणी पावडर तयार झालेली आहे आणि पान मागच्या बाजूला जर बघितलं, माझ्या हाताला बघतोय मी, खरबडलेलं दिसतंय आणि पावडर लागते. तर दुसरा जो हा पान आहे माझ्या हातात आहे तो डावणी मिल्डोचा. बघा, पान पूर्णपणे पिवळ आपल्याला पिवळं पॅचेस दिसत आहे. आणि तिसरा जो आजार आहे तो करपा. पावडर मिल्डो, डावणी मिल्डो आणि करपा या तीन, हे जे तीन रोग आहेत हे आपल्याला खूप त्रासदायक आहेत या कलिंगड पिकांमध्ये. तर मित्रांनो, या तिन्ही आजारावर आपल्याला उपाय कसं करावं त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पूर्ण बघा आणि आपल्या शेतकरी बंधूंना शेअर करा. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण बघूया पावडरी मिल्डो. तर पावडरी विंडो मिल्डो ओळखायचा कसा? मित्रांनो, मी तुम्हाला पान दाखवलो आणि याच्यावर बघा पावडरी पॅचेस तयार झालेले आहे मागच्या साईडला, तर प आणि ते आपल्या हाताला लटकते सुद्धा. तर मित्रांनो, या पावडरी मिल्डोला कंट्रोल करण्यासाठी काय वापरावं वापरलं पाहिजे? तर मित्रांनो, कलिंगड पिकामध्ये पावडरी मिल्डोसाठी आपण दोन औषधी एकदम रामबाण उपाय आहे त्याच्यावर. तर सुरुवातीला आपण बायोलॉजिकल ट्रीटमेंटकडे जाऊया. मित्रांनो, बॅसिलस सबटॅलिस, सुडोमोनस आणि ट्रायकोडर्मा या तिघांचं आपण बघा, हे ढगाळ वातावरण असलं, या तिघांचं आपण जर कॉम्बिनेशन करून या ठिकाणी फवारणी केली तर आपल्याला पावडरी मिल्डो, डावणी मिल्डो आणि करपा या तिघांचाही कंट्रोल भेटेल आपल्याला. दोनच औषध वापरायचं आहे, ट्रायकोडर्मा, सुडोमोनस आणि बॅसिलस सबटॅलिस या तिघांचं मिश्रण आपण केलेलं, फवारणी केली, वातावरण सु याला बायोलॉजिकल फवारण्यासाठी योग्य आहे ढगाळ वातावरण आणि आपल्याला रिझल्ट सुद्धा याचे चांगले भेटतील. तर मित्रांनो, हे आपण पावडरी मिल्डोसाठी बायोलॉजिकल बघितलं. आता केमिकल कंट्रोल बघूया आपण पावडरी मिल्डोसाठी. मित्रांनो, सगळ्यात अगोदर जे आपल्याला एकदम नावाजलेलं औषध आहे ते आहे जिओ ॲग्रो कंपनीचं आर्मचुरा. मित्रांनो, चोवीस एम एल वापरा प्रतिपंप पंपाला आणि पावडरी मिल्डोचा कंट्रोल मिळवा. त्यानंतर दुसरं जे औषध आहे मित्रांनो, धानुकाचं आहे निसोडियम. तर निसोडियम हे आपल्याला एकराला ऐंशी एम एल वापरायचं आहे आणि पावडरी मिल्डोसाठी कंट्रोल मिळेल आपल्याला. तिसरं आहे आपण किरारी किंवा कोनिका वापरू शकतो आणि इंडेक्स हे पण आपण वापरू शकतो. तर मित्रांनो, याचंही आपल्याला पावडरी मिल्डोला चांगला कंट्रोल मिळेल. त्यानंतर आपण बघूया मित्रांनो की डावणी मिल्डो. तर डावणी मिल्डोला कंट्रोल कसं करायचं? तर मित्रांनो, डावणी मिल्डोसाठी आपल्याला वापरायचं आहे आर्मचुरा, त्यानंतर किरारी, निसोडियम, कोनिका हे तीन औषध आपण डावणी मिल्डोसाठी वापरू शकतो. मित्रांनो, डावणी मिल्डो झाला, त्यानंतर आता करपा. करपा या ठिकाणी बघा, करपाचं एक दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हे करप्याचं पान आहे. तर मित्रांनो, पान पूर्ण जळालेलं आहे बघा, स्पॉट पडलेले आहे. तर करप्यासाठी आपल्याला जे औषध वापरायचं आहे ते- ते आहे मित्रांनो नेटिओ. नेटिओ हे एकदम चांगलं आहे करप्यासाठी. त्यानंतर आपण करप्यासाठी आयबोप्रेनफॉस, किटाझिन किंवा रो आउट हे दोन औषध आपण वापरू शकतो करप्यासाठी. त्यानंतर आपण बायोलॉजिकल ट्रीटमेंटमध्ये जर गेलो करप्यासाठी बॅसिलस सबटॅलिस आणि ट्रायकोडर्मा सुडोमोनस या दोघांचं कॉम्बिनेशन करून आपण फवारणी केली तरी आपल्याला करप्यासाठी चांगले रिझल्ट भेटतील. मित्रांनो, असेच नवनवीन माहितीसाठी Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा. धन्यवाद.